आकाशवाणी नागपूर. वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. आज जोहान्सबर्ग इथं झालेल्या जी वीस शिखर परिषदेच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जपानी पंतप्रधान साने ताकाची, नेदरलँडचे पंतप्रधान डिक शूफ आणि जमैकाचे पंतप्रधान अँड्रू होलनेस अशा अनेक जागतिक नेत्यांची भेट घेतली. जपानी पंतप्रधानांसोबत मोदी यांनी नवोन्मेष, संरक्षण, प्रतिभेची गतिशीलता आणि इतर क्षेत्रात द्विपक्षीय सहकार्याला गती देण्याच्या मार्गांवर चर्चा केली. वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी आज पश्चिम आशियाई देशांच्या तीन दिवसांच्या दौऱ्याच्या शेवटी इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतान्याहू यांची भेट घेतली. गोयल यांनी त्यांचे इस्रायली समकक्ष नीर बरकत यांच्याशी झालेल्या चर्चेबद्दल आणि बिझनेस फोरम आणि सीईओज फोरमच्या यशस्वी आयोजनाबद्दल नेतन्याहू यांना माहिती दिली. मुक्त व्यापार करार वाटाघाटी सुरू करण्यासाठी संदर्भ अटींवर स्वाक्षरी करण्यावर गोयल यांनी प्रकाश टाकला. तसंच कृषी, पाणी, संरक्षण, विज्ञान आणि तंत्रज्ञान आणि नवोपक्रम या क्षेत्रांमध्ये द्विपक्षीय आर्थिक आणि धोरणात्मक सहभाग अधिक सखोल करण्यासाठी त्यांनी इस्रायलच्या पंतप्रधानांकडून मार्गदर्शन घेतलं. मध्य भारतातील शेतकऱ्यांच्या आकर्षणाचं केंद्र ठरलेल्या आणि नागपुरात मागील तीन दिवसांपासून सुरू असलेल्या अॅग्रो व्हिजन दोन हजार पंचवीस या कृषी प्रदर्शनीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज दुपारी भेट दिली. या भेटीत मुख्यमंत्री फडणवीस यांनी प्रदर्शनीतील कृषी उत्पादनं आणि पूरक उद्योगांच्या दालनांची पाहणी करून शेतीतील आधुनिक तंत्रज्ञानाबद्दल माहिती जाणून घेतली. अमरावती मार्गावरील राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ परिसरातील या प्रदर्शनीच्या कार्यालयात आयोजित कार्यक्रमात या प्रदर्शनीचे प्रणेते आणि केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी, अॅग्रोव्हिजन फाउंडेशनचे अध्यक्ष रवी बोराटकर तसंच अॅग्रोव्हिजन सल्लागार परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर सी डी माई प्रामुख्यानं उपस्थित होते. दरम्यान अॅग्रोव्हिजन फाउंडेशन नागपूरचे National Bureau of Soil Survey and Land Use Planning आणि बारामती ॲग्रिकल्चरल डेव्हलपमेंट ट्रस्ट यांच्यात आज विदर्भाच्या शेतकऱ्यांना ए आय आधारित तंत्रज्ञानाचं मार्गदर्शन सुलभ करून देण्यासाठी सामंजस्य करार करण्यात आला. या कराराअंतर्गत सुरुवातीला तूर, ऊस आणि संत्रा या पिकांसाठी महत्त्वाचं डोमेन नॉलेज प्राप्त करून त्यानंतर एकत्रित सहकार्यानं शेतकऱ्यांच्या उत्पादन वाढीसाठी कार्य करण्यात येणार आहे. हा प्रयोग यशस्वी झाल्यावर विविध पिकांना यात समाविष्ट करून घेतलं जाईल. National Book Trust N B T इंडियाच्या वतीनं आणि महाराष्ट्र शासन तसंच झिरो माईल युथ फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित नऊ दिवसीय नागपूर बुक फेस्टिवल दोन हजार पंचवीस अंतर्गत चार दिवसीय झिरो माईल लिटरेचर फेस्टिवलचा आज शुभारंभ झाला. उद्घाटन समारोहानंतर नितीन गोखले, अक्षत गुप्ता, प्रशांत पोळ, सरिता कौशिक या चार प्रसिद्ध पत्रकार लेखकांच्या मुलाखती पार पडल्या. राजस्थानमध्ये उद्यापासून सुरू होणाऱ्या पाचव्या Khelo India University Games K I U जीसाठी सर्व तयारी पूर्ण झाली आहे. राजस्थानच्या जयपूर, अजमेर, उदयपूर, जोधपूर, बिकानेर, कोटा आणि भरतपूर ही सात यजमान शहरं आहेत. बारा दिवस चालणाऱ्या या स्पर्धेत तेवीस पदक क्रीडा आणि एक प्रात्यक्षिक खेळ खो खो यांचा समावेश असेल. देशभरातून सुमारे पाच हजार खेळाडू आणि एकूण सात हजारहून अधिक सहभागी या स्पर्धांमध्ये भाग घेत आहेत. सायकलिंग, बीच व्हॉलीबॉल, कॅनोईंग आणि कायाकिंग पहिल्यांदाच या खेळांमध्ये समाविष्ट करण्यात येत आहेत.
याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र आपण उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.